हा पाहुणे कशी आहे ना?
हा ना, वाढूचे म्हणले यायचे यायचे ना अजून नाही आले.
मग आता ते कवा यायचे काय व्हायचं, उशीर होत चालला बुवा आपल्याला, काय ते कसं काय करावं आपण आता?
येते येते.
आता कवा यायचे, उशीर लय झाला
नाही, त्यांना यावंच लागेल ना मग.
आता. क आता काय यायला पाहिजे ना पण.
असं असं असतं काय, पाहुणे यायचे मग आले नाही.
हा काय करतं पोरग?
पोरग शेती करतं, वडापावचं दुकान आहे.
आता शेती बी वडापावचं दुकान बी.
मग आता धंदा आहे.
अहो रे गप्पा मारल्या आपण तर काय उपयोग नाही, ते पाहुण्याचे आहे नाही तर काय करता, कवा येणार आहेत काय माहिती.
नाही नाही, येणार आहेत पाहुणे, नक्की येणार आहेत.
ये.
राम राम.
राम राम.
हो राम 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 राम.
लय टाइम केला, कावाची वाट पाहतो.
हा जरा टाइम झाला, गाडी पंक्चर झाली ती.
हे पाहुणे रावळे थांबत नाहीत.
ते दुकाना व्यवस्थित नव्हतं.
हवा गेली ती गाडी.
हा हा मग पंक्चर काढायला टाइम लागला नाही, लवकरच आलो असतो.
हा
दुकान सापडलं का हवा?
हा
हा सापड.
मग अं, बोला ना पुरीला.
पोरले काय, पोरगा कोणचा आहे?
पोरग कोणचा आहे?
पोरग होय.
ओळखा तुम्हीच आता.
कोण?
मी मी
हा
होय पोरगा.
हा काल म्हाताऱ्याला थोडं काम होतं, ते म्हणलं तुम्हीच जा जाऊन या.
बर. हा हा तर का हा हा
मग जोडदाराला आणलं मी संग. मग काय म्हणता बाकी?
बाकी काय नाही, कसं काय धंदा चाललाय?
बरं आहे धंदा. वडापावची गाडी आहे आपली, दररोज दोन हजार वडे विकत येत.
हा असं का?
हा पंधरा जण कामाला आहेत.
केवढ्याला वडा? दहा रुपयाला वडा.
नाही नाही
नाही नाही, वीस रुपयाला.
मग काही उत्पन्न आहे.
हा म्हशी आता तीस.
अच्छा, पोरीला पिळता नाही बरं का म्हशी बिशी, शेण उचलणार नाही
हा नाही नाही, कामाला माणसं आहेत ना. दहा गडीत शेण उचलायला आणि म्हशी पिळायला.
ते, बाकीचं नाही. पोरीला धक्का नाही लागला पाहिजे, नाही लाल झाली पाहिजे दूध पिऊन.
नाही, पोरगी घराच्या बाहेरच निघणार नाही. हा अरे लाल पण बघू द्या ना अजून कशी.
हा दाखवू,
हा, मग काय म्हणता बाकी, पाऊस पाणी?
बाकी सगळं भरपूर आहे.
हा का?
प्यायला पाणी नाही, मग पाऊसच नाही झाला, दुष्काळी आहे.
नाही आता तर म्हणले पाऊस आहे. हा का? पाहुणे कोण आहेत काय ना?
पाहुणे आता आले नाही संबंधातून.
हा का?
मग हा पोरीचा काका आहे.
जमाय जमीसाठी. हा का?
हा हा
तुम्ही वडील आहेत? नाही दिसतं चेहरा, पण तुमचा सारखा कलर नाही ना पोरीचा.
मग मग कसं आहे, पोरगी थोडी उजाळ आहे.
नाही आता उजाळे काय, आईवर गेली काय?
<laughs>
हा का? हम्म.
पोरगी लय भारी आहे.
भारी आहे का?
हा दाखवू ना दाखवू ना ताई
दाखवा ना मग, नुसतंच भारी भारी. मग आलो काय आलो. हा द्या आवाज. काय नाव आहे तिचं?
ताई.
ताई. इकडे ना पंचवीस पॉकलँड आहेत, वीस जे सी बी येतं, चाळीस डंपर येतं, तेरा ट्रॅक्टर येतं, आणि सगळ्या गाड्यावर ड्रायव्हर आणि कनर फोर व्हीलर आता पंच्याहत्तर कंपनी लावलेल्या आहेत मुंबईला.
हा लई आहे. अच्छा अच्छा. हां बरं, ह्या गाडीवर कसे काय आले तुम्ही येड्या वाकड्या?
नाही, गाडीच नव्हती घरी त्याच्यामुळं.
गाड्या सगळ्या आहेत ना.
अहो एवढ्या गाड्या तुम्ही काहीतरी आणायचं ना.
आणि जुनीच गाडी आणली.
ते कामाला गेलते ना, काम होत ना
काल सगळे इकडे इकडे गेलेत ना, मग
हा
त्याच्यामुळं.
घरी एवढीच गाडी उभी होती. मग याला म्हणलं की माही नाही गाडी, याची ती गाडी.
आपली आली आपली.
असं तुमच्या साऱ्या भाडोत्री गेल्या.
हा आपल्या सगळ्या भाड्याने भाड्याने देऊन टाकल्या.
हां
आहे ना, दोन चार महिने जरा हेलिकॉप्टर घ्यायचं विचार रे. खालून काय लय व- त्रास होतो उन्हात हिंडायचा, गर्दी ट्रॅफिक मध्ये, पण ते वारं जास्त आहे, वरून पडलं खाली मग.
बरं होईल ना, आमच्या पोरीची हाऊस होईल.
हा तिला तर लग्नालाच आहे ना हेलिकॉप्टर मध्ये तिला घेऊन जातो.
ए हेलिकॉप्टरमध्येच फिरवायचं.
हा बस बस, पण पोरगी दाखवा ना.
दाखवू ना.
हा शेती आहे ना साडेतीनशे एकर आहे आपल्याला.
हम्म. राणी
नुसते बागाच येत, संत्र्याचा बाग, मोसंब्याचा बाग, डाळिंबाचा बाग, याला माहिती ना हो, सांग रे.
नुसते बागच आहे, बाकी
हा
बागच आहेत, फळं नाही
खाली शेतीच नाही.
साडेतीनशे.
त्याला.
नाही नाही, फळ आहे ना,
बागच आहेत, फळं नाही त्याला.
हा नाही नाही फळ नाही, पान.
फळ आहे, फळ आहे, आता काढून नेलेले सध्या. हा
हा.
हा द्या ना आवाज द्या ना.
हो, अरे बाग आहे.
अरे काय गाडीवर आले तुम्ही? हेलिकॉप्टर सांगता आणि हे करता आणि मोठ्या गाडीवर आले.
हेलिकॉप्टर घ्यायचा आहे अजून.
हा.
त्याला
बुकिंग केलेलं आहे, बुकिंग
बुकिंग केलेलं आहे.
त्याला विचारा ना.
बुकिंग केलेलं आहे.
हा.
हा. बरं बघा पोरगी तर बघा.
त्याशीच पा हा पोरी बघू ना, पोरीला आवाज
हा हा, बोला बोला.
राणी.
द्या. काय नाव आहे? रान नाव आहे का?
हं.
हा जमत आहे मग.
राणी चल तांब भरून आण.
राणी राजा.
बोला बोला लवकर.
पोरगी लय भारी आहे.
हा का?
मग
हा
काय बाबा?
बस.
पाणी आणलं काय?
विचारा तुम्ही मुलीला काय विचारायचं ते.
विचारू का?
हा, नाव गाव काय ते विचारायचं ना.
काय नाव आहे तुझं?
राणी.
हा का? तुला आवडतं काय?
मला फक्त खायला निंडायला आवडतं.
हा का, माझ्यासारखंच आहे काय नो, मला तेच आवडतं.
हम्म. हो, फक्त मला फक्त फिरायला आवडतं, दुसरं काही नाही.
हा तुला हेलिकॉप्टर मध्ये बसायला आवडतं का?
हो, खूप आवडतं मला तर.
हा ना, आपल्याकडे आता घ्यायचंय चार महिन्यांनी हेलिकॉप्टर मध्ये, मग फिरायचं दोघांनी. आवडतं ना तुला?
आपल्याला हा हात तशी तुझं काम करून दिलंय ना, अजून तर कशात काही नाही.
हा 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 नाही पण शाळात मग किती शिकली म्हणली
तुम्ही का विचारत नाही? तुमचं नाव काय?
किती मा होय?
हम्म.
हा निलेश.
निलेश नाव आहे.
हा.
तुझं शिक्षण किती झालंय?
मा बारावी झाली.
माझी पण बारावी झाली.
हा का?
हम्म.
हम्म.
तू? त्याला कमून विचारतीन पोर?
पोरगी चांगली चांगली चांगली.
तू मग संग आला ना, एवढं ध्यानात आहे ना?
हा.
तू मला विचार ना, तिकडं कुठं नवरदेव मी आहे मी.
हा का?
हा वाटत नाही का माझ्या तोंडाकडे बघून?
नाही ना, मला वाटलं तोच आहे.
नाही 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 ते नाही, कलावर आहे ते माझ्या बरोबर आलेलं आहे.
मी
मग लग्नाला तयारी आहे का?
बघू बाबांच्या मनावर.
हा काय होतं,
ते लईच बोलत आहे, वाढ वाढवच बोलत आहे.
हा. वय वय होता वय.
कामाची घाई आहे ना आपलं, कामाचा लय लोड आहे.
अहो कामाची घाई आहे पण
तीनशे कंपन्या आहेत आपल्या मुंबईला.
हा कामाचं लोड आहे, पण ती एका दिवसात पुढं काढत असतं का?
तीनशे कंपन्या, तीनशे कंपन्या,
हा
माप.
चाळीस पॉकलँड आहे, चाळीस पॉकलँड, वीस जे सी बी, तेरा ट्रॅक्टर, सत्तर फोर व्हीलर आहेत कंपनी
चाळीस पोकलंड, वीस जेसीबी,
हा
लावल्यात.
सत्तर फोर व्हीलर.
मला टाइमच भेटत नाही आता. मग हेलिकॉप्टर कमून घ्यायचं, त्याच्यामुळेच घ्यायचं.
तळ्यात काम करते.
खालून गर्दीतून ट्रॅफिक मध्ये ते जमत नाही खेळ आपल्याला.
शहरात नाही ना लवकर अडचणी निघत नाही.
हा.
तुमचं तोंड बघून तर असं वाटत नाही ना.
ती म्हैस कोण ओरडते, तिला चारा नाही काय
तिला पसंत नाही नवरदेव.
म्हशीला?
पहिले एक लग्न केलं ना तर तो म्हैस वराडली नाही काय नाही.
आणि आता या दुसऱ्या मुलीला बघायला आले तर म्हैसच लागली वरडायला.
म्हशीला कळतं का? काही नका सांगू, तिला चारा नसेल.
नाही नाही, खोटं नाही, चाऱ्यावर नाही काय नाही.
एक काम करा, आपल्या साडेतीनशे एकर जमीन आहे ना, तिथून आहे ना एक ट्रक भर चारा घेऊन ये तिला.
हा, पण ते आमच्या मुलीला
हा
तोंड बघून तर एक ही
पसंत, आमच्या मुलीला नवरदेव पसंत होतो का नाही हे?
नाही झालंय झालंय
हा, कस काय झालंय?
काय?
हा, पसंत.
हा तू
अरे तोंड तरी बघितलं का तोंड तुझं?
हा आरशात बघत असतो का रे?
हा, मी विचार करते
चांगलं बघ.
भांग पाडून आलो आता.
की माणूस एवढं सांगतोय तीनशे एकर हे आहे, ती
साडेतीनशे साडेतीनशे
हो, डंपर
साडेतीनशे एकर कंपन्या डंपर
हा हा
डंपर
आणि
जेसीबी पॉकलँड
हेलिकॉप्टरनी वरून चालायचं आहे.
आणि तर तसली गाडी घेऊन आले कधी
सगळ्या गाड्या बाहेर गेलेल्या आहेत ना, मग गाड्या.
होय, हेलिकॉप्टरनी वरून चालायचं आहे.
हेलिकॉप्टर वरून
हा
खाल्ली गर्दी, खाल्ल्या गर्दीत चालू आहे ना तो.
चालायचंय.
हेलिकॉप्टर ना आत्ता चार महिने बुक करायचं, नंतर लग्न झालं ना विमान घेऊन टाकू एक.
हा, मग काय तुम्हाला दोघाला
हा विमान.
हा त्याला काय होतंय.
झालं, आमचं तर वाटोळच झालं.
होय.
हा
तुम्ही चालणार वरून आणि आम्ही चालू खालून.
नाही नाही तुम्हाला एक घेऊन देतो हेलिकॉप्टर.
हा,
आता काय आम्हाला काय
हा टेन्शन नाही, आपल्याकडं लय पाय माल मात्ता लय.
पॅन्ट पण धुतलेली दिसत नाहीये.
नाही नाही ते घाई गडबडीत आलो ते.
काय ते आहे.
हा का?
तुला पसंत असलं तर हा म्हण, आपल्याला काय इस्टिटीची हेलिकॉप्टरची याची काय गरज नाही.
हा काय होतं कामाने ना कपडे घालायला बनत नाही जाऊन
आता तो आहे मानवर आहे, तुला कसं करायचं तसं करायचं. मला काय
आमच्या दोघांच्या मनावर.
थांबा ना एक मिनिट, त्यांना दोघांना बोलवून द्या, काय होतं काय नाही बघू मग आपण
मला काय पसंत.
हा हा हा
बोला.
त्यांच्या दोघांचे विचार.
साईडला जाऊन तोवर तुम्ही बसा इथं निवांत.
हा
चल आलो. हा इथंच बस, जाऊ नको.
हा ये ये हा.
पोरग जरा वाढवच दिसतो बाबा.
मग आता काय एवढे हेलिकॉप्टर नाही ना, काय आता काय जे सी बी इतक्यान डंपर इतक्यान, हे काय <laughs> आलं आलं तर गाडी नाही त्याला नीट नेटकी.
आणि ते काय खरंच असं का तसं नाही तर मोकार मारायचे गप्पा आणि आपण फसायचं नाही तर. नका नका ती पोरी काय पोरगी काय विचार करीन ती. आता साडेतीनशे एकर जमीन अन- हा आणि मोकार गप्पा मारायचं आणि आपण जायचो फसून मग.
तो जोडीदाराच्या गाडीवर आलाय.
नाही नाही आपण फसतो मग आता ती पोरगी काय सांगा ते करावं लागन बाबा.
नाही नाही, तर पोरगी आता पोरीच्या धोरणावर येते.
हा पो पोरगीच घेईन त्याचं माप बरोबर.
हा.
इथं सावलीत थांबू आपण.
हो, इथंच थांबेल.
मला शक्यतो एसी गाडीत मी फिरत असतो, असं मला जमत नाही. पण ही जमीन तुमचीच आहे का?
हा ना, मला पण जमत नाही. पण हा, ही जमीन आमचीच आहे.
माझी खाली का बरं त्याच्यात बाग बगीचा काहीतरी लावायचं ना आपल्याकडचे.
ते काय आहे ना, सध्या वेळ भेटत नाहीये ना आम्हाला, त्यामुळं थोडस बाकीचे का पण काम असतात ना.
हा किती आहे जमीन तुम्हाला?
आम्हाला मस्त पाचशे एकर आहे.
पाचशे?
हो.
अरे माझ्यापेक्षा जास्त आहे, मला साडेतीनशेच आहे.
हा का?
हा
आम्हाला पाचशे एकर जमीन आहे.
हा का? अजून काय काय आहे?
हम्म. अजून तुमच्याकडे काय काय?
हा आपल्याकडं चाळीस पॉकलँड, वीस जे सी बी.
तुमच्याकडे चाळीस पोकलन आहेत का?
हा
आमच्याकडे तर अं, मोजून शंभर एक असतं ना.
पॉकलँड
हा,
माझ्याकडे वीस जे सी बी आहेत.
तुमच्याकडे वीसच फक्त?
हा फक्तच म्हणते मग किती
फक्त वीस? आमच्याकडे आहेत पन्नास साठ पर्यंत असतील वाटते बहुतेक तरी.
माहित नाही फिक्स.
हा,
माझ्याकडे तेरा ट्रॅक्टर आहेत.
तेरा फक्त?
हा
आमच्याकडे पन्नास ट्रॅक्टर आहेत, पन्नास ट्रॅक्टर माहिती का?
पन्नास कुठं चालत आहेत ते?
आणि हेलिकॉप्टर तर असे विमान असं पर फिरतात हवेमध्ये, खाली उतरतच नाहीत.
वरच राहतात.
हा, सहा सात आहेत, सहा सात.
किती येतं?
विमान पण चार पाच आहेत.
हा का?
हो,
माझ्याकडे दोनशे कंपन्या, दोनशे.
आमच्याकडे चारशे कंपन्या आहेत. तू काय सांगतो आम्हाला दोनशे कंपन्याचं?
काय अगोदरच दिसते माझ्यापेक्षा वाढवत.
मग
आणि मग काय म्हटलं लग्नाचं, मग काय विचार आहे?
लग्नाचं नाही का, मला पण असा गरीब नवरा हवाय.
हा
आणि तू कसा एकदम श्रीमंत आहेस.
गरीब? मग आता तुम्ही पण आहे ना.
मीच एवढी श्रीमंत आहे म्हणलंच मला गरीब नवरा हवाय ना.
गरीब पाहिजे का?
हा, एकदम गरीब असं नाही का शेतात कामे वगैरे करणारा, एकदम सुंदर सुशिक्षित पाहिजे.
हा का? हा का?
तुझ्यासारखं नको आहे बाबा.
नको आहे का?
हम्म, कसं मला पण आमच्या घरात असं कामाला सगळे असे नोकर आहेत ना, तर मला नाही का स्वतः हाताने असं काम करून असं करून खायला खूप आवडेल नाही का नवऱ्याला.
हा हा का? हा मग तूच कर ना माझ्या घरी हाताने खाय, हातानेच करून खायचं ना.
हम्म. काय नाही नाही, तुझ्या घरी नोकर चाकर आहेत, ते नकोय मला.
नको?
हम्म. म्हणून तू मला नाही आवडत आहे सध्या तरी.
काय रे, मग जुगाड होईन का रे?
तू जर असता असा नाही का असं ती म्हणजे शेतकरी बितकरी असता, तुझ्याकडे काही नसतं, तर मग मी विचार केला असता की बाबा चला मी तुझ्या संग लग्न केलं असतं.
हा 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 का?
हा, आणि तुझं तोंड पण नाही ना मी तुझ्या संग लग्न करण्यासारखं.
बर बर. तुझ्या वडिलांना विचारतो ना, ते तयार होते ना.
माझ्या वडील माझ्या पुढं नाही आहेत ना, <laughs> त्यामुळे मला माहिती चांगलं.
हा का? ते जास्त येशीत फिरत आहेत का? लय पांढरे केस झाले त्यांचे.
आता वय झाले त्यांचं, पांढरे केस तर होणारच माझ्या वडिलांचे.
हा का?
हो, तुझे झालेत वाटते.
तुझे नाही झाले? हा फिरून फिरून तेच होतं ना, म्हणून तर म्हटलं ना.
हा, तू एसीत फिरून फिरून झाले. हा, मी एवढी एसीत नाही ना.
नाही ना?
हा, मी घरच्या बाहेर निघतच नाही.
गावच्या एशी जाते का नाही कधी?
काय गावच्या एसीत?
गावच्या एशी जात असेल ना? हा ते गावात येस असते ना, तिथपर्यंत जात असेल नाही का?
तसलं माहित नाही मला, तसली गावची एस बीस बाबा.
त्याच कामाची.
हम्म, काय
काय नाही काय नाही
काहीतरी बोललं तुम्हाला समजलं नाही पण.
काहीच नाही. मी कशाला काय बोलू, म्हणलं भारी आहे तू राणी.
हम्म. हा, मग भारीच आहे मी.
हम्म. हातात डुप्लिकेट अंगठ्या, कानात हे डुप्लिकेट. सोन्याचं का नाही घालत बरं एवढं आहे तर?
डुप्लिकेट सोन्याच्या ते सोन्याच्या.
सोन्याच्या? कोणत्या सोन्याच्या चोरल्या?
हा, काय सोन्याच्या सोन्याच्या सोन्या दुकानातून आणलेल्या.
सोन्याच्या म्हणले ना अंगठ्या. हा का?
हा
कोणता ते गावात तुमचं सोन्याचं दुकान आहे, त्याच्या दुकानातून आणल्या काय?
हा, त्या दुकानातूनच आणल्यात.
हा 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 ते असतं आमच्या गावाला येतं जत्राला कधी कधी.
हा का?
हा येत असतं ते, तेच तिथं सांगायचं.
हम्म, येत असेल काय आता, येणार जाणारच.
हम्म. नाही दिसतंय
गरीब लोक आहेत ना ते, मग ते फिरणारच.
ते का तुम्ही?
आम्ही आम्ही खूप श्रीमंत आहोत खूप.
हा नाही दिसतंय तुमच्याकडे बघून.
हम्म. आणि कानातलं बघितलं का?
हा डुप्लिकेट आहे ना सोन्याचं.
मला आवडत नाही रे, दुसरं काय नाही. सोन्याचं वगैरे घालून ते नाही का मला नको वाटतं. साधं सिंपल रोज एक नवीन चेंज करायला आवडतं मला.
सोन्याचं आहे ना. सचिन आहे बरं का. तुझं नाव काय? राणी.
माहिती आहे मला, माझा नाव राणी.
माहिती कधी? हा का?
मगाच ऐकले.
मग चला आता आपण बघू आता पुढचं प्रोसिजर. हा नाही?
हो, मला तर काय तो आवडलेला नाहीये, कारण मला तर गरीब नवरा करायचा आहे आणि तू तर खूप श्रीमंत आहेस आणि एवढा श्रीमंत नवरा तर नकोय मला.
हा का? हा हा चल तिथं गेलो.
कसं काय येणार आहे अजून?
येते येते त्यांचं काय ते चाललं असं आता जमत जमायच जाते ते जमन आता.
अरे का ते गेले तर काय? हा बरं होईल.
हा
हा
आले आले.
बरं आहे, तुला पसंत आहे का?
अं, पसंतीचं काय नाही बरं का.
आता एवढा मोठा श्रीमंत, दहा बारा ट्रॅक्टर के पाच पन्नास हेलिकॉप्टर.
तुमच्याकडे सात हेलिकॉप्टर येतं.
मला ते नाही म्हणायचं, मला मुलीला विचारायचं का बुवा तुला पसंत आहे का?
मुलीने मला सांगितले पाचशे एकर आहे का तुम्हाला जमीन?
तुला पटत असलं तर मला काय पटत नाही. बरं काय आहे की तुला पसंत?
पसंतीचं काय नाही बरं का, पण मला गरीब नवरा हवाय, मला श्रीमंत नकोय.
आणि मग याच्या श्रीमंतीला काय करायचं
नको मला श्रीमंत.
आणि आपल्या श्रीमंतीला काय करायचं?
अं, एक मिनिट हा. मला फोन आलाय.
हॅलो,
हा हॅलो, हा बोल ना. काय? हो का, बर. ते तुला चौकशी करायला लावलेली ती का? हॅलो, हा बोल ना. ते तुला ते पोरा चौकशी करायला सांगितले तुमच्या गावच्या पोराची. हा ना. काय? हा तुला नाही का ते गावातलं एक सांगितलेलं पोरग चौकशी कर म्हणून त्याची. हा ते तुमच्याच गावातलं आहे ना, ते मला पाहुणे आलेत बघायला. हा काय बिगाराचं काम करतोय ते? खरंच की काय? हा का? आणि शेत बीत ती हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर काय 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 आहे म्हणा की विमान आणि बरंच काय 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 सांगितलं त्यांनी मला. काय त्याच्याकडे काहीच नाहीये? हेलिकॉप्टर पोकलं तसलं काहीच नाहीये, काहीच. बर थांब, त्याला हेलिकॉप्टर मी आता खाली उतरवतोय, थांब थांब जरा एक मिनिट हा, ठेवते, बाय.
तुला पुढे
काय झालं तुमचं हेलिकॉप्टर?
हेलिकॉप्टर उतराली तर जागा कुठं आहे?
नाही का खाली उतरायला जागा?
नाही ना.
हा किती खोटं बोल. अरे थांबा इकडे, इकडे, इकडे.
नाही तर फाटका ठेवून एक.